आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारताचा पहिला सम्राट कोण होता? 1 अशोक, 2 चंद्रगुप्त मौर्य, 3 अकबर, 4 हर्षवर्धन. आपलं योग्य आन्सर आहे 2 चंद्रगुप्त मौर्य. आपला दुसरा प्रश्न आहे, अशोक सम्राटने कोणत्या युद्धानंतर बौद्ध धर्म स्वीकारला? 1 कलिंग युद्ध, 2 महाभारत युद्ध, 3 कुरुक्षेत्र युद्ध, 4 पुष्पक युद्ध. आपलं योग्य आन्सर आहे 1 कलिंग युद्ध. दिल्ली सल्तनताची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1 1192, 2 1206, 3 1320, 4 1526. आपलं योग्य आन्सर आहे 2 1206. आपला चौथा प्रश्न आहे, मुघल साम्राज्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1 1526, 2 1498, 3 1600, 4 1707. आपलं योग्य आन्सर आहे 1 1526. आपला पाचवा प्रश्न आहे, मीठ सत्याग्रह कोणी सुरू केला? 1 महात्मा गांधी, 2 जवाहरलाल नेहरू, 3 सुभाषचंद्र बोस, 4 बाळ गंगाधर टिळक. आपलं योग्य आन्सर आहे 1 महात्मा गांधी. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? 1 लॉर्ड कर्झन, 2 वॉरेन हेस्टिंग्स, 3 लॉर्ड कॉर्नवॉलिस, 4 लॉर्ड क्लाइव्ह. आपलं योग्य आन्सर आहे 2 वॉरेन हेस्टिंग्स. आपला सातवा प्रश्न आहे, ताजमहाल कोणत्या वर्षी पूर्ण झाले? 1 1632, 2 1653, 3 1670, 4 1700. आपलं योग्य आन्सर आहे 2 1653. आपला आठवा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1 1885, 2 1905, 3 1919, 4 1920. आपला योग्य आन्सर आहे 1 1885. आपला नववा प्रश्न आहे, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला व्यापार केंद्र कोणत्या शहरात होते? 1 मुंबई, 2 कोलकाता, 3 चेन्नई, 4 दिल्ली. आपला योग्य आन्सर आहे 2 कोलकाता. आपला दहावा प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? 1 जवाहरलाल नेहरू, 2 इंदिरा गांधी, 3 लाल बहादूर शास्त्री, 4 सरदार पटेल. आपलं करेक्ट आन्सर आहे 1 जवाहरलाल नेहरू. आपला 11वा प्रश्न आहे, भारताचा स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी साजरा होतो? 1 15 ऑगस्ट, 2 26 जानेवारी, 3 2 ऑक्टोबर, 4 1 जानेवारी. आपलं योग्य आन्सर आहे 1 15 ऑगस्ट. आपला 12वा प्रश्न आहे, पहिला संविधान सभा अध्यक्ष कोण होते? 1 राजेंद्र प्रसाद, 2 BR Ambedkar, 3 Pandit Nehru, 4 Sardar Patel. आपलं योग्य आन्सर आहे 1 राजेंद्र प्रसाद. आपला 13वा प्रश्न आहे, सॉल्ट मार्च कुठून सुरू झाला? 1 दांडी, 2 अहमदाबाद, 3 मुंबई, 4 दिल्ली. आपलं करेक्ट आन्सर आहे 2 अहमदाबाद. आपला 14वा प्रश्न आहे, रॉलेट ॲक्ट कोणी लागू केले? 1 ब्रिटिश सरकार, 2 मुघल सरकार, 3 मराठा साम्राज्य, 4 प्रादेशिक राज्य. आपलं करेक्ट आन्सर आहे 1 ब्रिटिश सरकार. आपला 15वा प्रश्न आहे, पहिल्या लोकसभेतून निवडून आलेल्या पंतप्रधान कोण होत्या? 1 जवाहरलाल नेहरू, 2 लाल बहादूर शास्त्री, 3 इंदिरा गांधी, 4 सरदार पटेल. आपलं योग्य आन्सर आहे 1 जवाहरलाल नेहरू. आपला 16वा प्रश्न आहे, भारताची पहिली राजधानी ब्रिटिश राजवटीत कोणती होती? 1 कोलकाता, 2 दिल्ली, 3 मुंबई, 4 चेन्नई. आपलं योग्य आन्सर आहे 1 कोलकाता. आपला 17वा प्रश्न आहे, भारतातील छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी स्वराज्याची स्थापना केली? 1 1674, 2 1650, 3 1707, 4 1600. आपलं योग्य आन्सर आहे 1 1674. आपला 18वा प्रश्न आहे, भारतावर ब्रिटिश राजवटीची समाप्ती कोणत्या वर्षी झाली? 1 1947, 2 1950, 3 1930, 4 1920. आपलं योग्य आन्सर आहे 1 1947. आपला 19वा प्रश्न आहे, पहिला भारतीय नोबेल पुरस्कार विजेता कोण होते? 1 रवींद्रनाथ टागोर, C C N Raman, 3 Harshvardhan, 4 mother Teresa. आपलं योग्य आन्सर आहे 1 रवींद्रनाथ टागोर. आपला 20वा प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण होत्या? 1 इंदिरा गांधी, 2 सोनिया गांधी, 3 प्रतिभा पाटील, 4 सरोजिनी नायडू. आपलं योग्य आन्सर आहे 1 इंदिरा गांधी. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया.